चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या कमेंट आणि मेसेज देखील आल्या होत्या. मी कमेंट पण पिन करून ठेवली होती. मित्रांनो लक्षात घ्या, तुमचंच काम चालू होतं काय आपल्याला आता 7वी आणि 6वीचा जो उद्या आपला सोमवारचा पेपर आहे, तर मित्रांनो तुम्हाला पॅटचा जो पेपर आहे maths चा, तो तुम्हाला सेमी असते आणि इंग्लिश मिडियम असेल यासाठी तुम्हाला पाहिजे होता. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण त्यासाठीच बनवला आहे का मित्रांनो तुम्हाला मराठी मीडियम तर दिलाच आपण व्हिडिओमधून IMP question, पण मित्रांनो आता तुम्हाला इंग्लिश मिडियमचे असेल किंवा सेमीचे असेल त्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो खूप कष्ट करावं लागतात. मित्रांनो पूर्ण लिखाण काम करा, त्याच्यानंतर PDF बना, नंतर एक्सप्लेन करा. त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या का चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या आणि एकदा कमेंट पटकन करून टाका का मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय बघा, मला शेवटी कमेंट करा. पण मित्रांनो सगळ्यात पहिले का काय करा, चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. काहीच न विचार करता, कोणाचाही विचार न करता चॅनलला सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. कारण हे जे मी आज तुम्हाला प्रश्न देणार, हे प्रश्न तुम्हाला 100% बघा मित्रांनो सोमवारच्या पेपरमध्ये सोमवारच्या परीक्षेमध्ये 100% येणार मित्रांनो. बघा काही करा, हेच प्रश्न तुम्हाला येणार आहे. ठीक आहे, तर चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण बघून घेणार आहे का 7वीचा पॅटचा 2025चा म्हणजे सोमवारचा जो maths चा पेपर आहे तो कसा असणार, त्याचे फॉर्मॅट कसा असणार आहे, कोणते प्रश्न येणार आहे आणि कोणत्या प्रश्नांची उत्तर कशी लिहायची ते तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. ओके, चला सबस्क्राईब केलं असेल मी अशी अपेक्षा व्यक्त करतो मित्रांनो. ठीक आहे, चला टाइम झालाय पण काय अडचण नाहीये, उद्याचा पण पूर्ण दिवस, आजची पण रात्र आहे, व्हिडिओ बघून घ्या, चांगलं लिहून घ्या एकदा आणि जे काही उत्तर असणार आहे ते एकदा पाठांतर करून जा, बाकी काही करायची गरज नाही. आणि एकदम सिम्पल क्वेश्चन पेपर आहे. बघा पहिला सॉल्व the following example. बघा पहिला क्वेश्चन दिलाय write the number in a words. बघा काय दिलं आपल्या मित्रांनो लक्षात घ्या का write the number in a word. बघा मग आता मित्रांनो लक्षात घ्या, दिलेली जे क्वेश्चन आहे तुम्हाला काय करायचंय का जो नंबर आहे तो काय करायचा तुम्हाला वर्ड मध्ये लिहायचं. बघा मग काय बघा मित्रांनो 4,56,787 बघा मित्रांनो हे काय करायचं तुम्हाला वर्ड मध्ये लिहायचे. नेक्स्ट बघा राईट the number. बघा काय करायचे, हा जो वर्ड मध्ये दिला तो तुम्हाला नंबर मध्ये लिहायचे. मग नंबर काय दिला बघा 92,709, बरोबर आहे, 92,709 बघा याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघा दिलं मित्रांनो write a number in expanded form. बघा काय काय एक्सपांडेड फॉर्म म्हणून तुम्हाला याच्यावर तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा एक्सप्लेन केले आणि शॉर्ट ट्रिकच सांगितले. बघा मित्रांनो हार्ड ट्रिक्स मी कधी कुठल्याही विद्यार्थ्यांना शाळेत असो क्लासला कुठे असो आम्ही कधीच सांगत नाही. याच्या अगोदरचे पण व्हिडिओ चेक करा, शॉर्ट ट्रिक्सच मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. बघा मित्रांनो काय आता बघा 53,000 दिले, त्याच्यानंतर 467 दिले. आता सगळ्यात पहिले मेन काम काय करायचं विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का जे तुम्ही अंक घेणार आहे शेवटचा जो तुमचा नंबर असणार आहे बघा आता याच्यामध्ये बघा स्टार्टिंगला 5 दिलाय, बरोबर आहे.
तो इथं 5 घ्या आणि या 5च्या राईट साईडला किती नंबर आहे एकदा काउंट करा. बघा 3 4 6 7 असे टोटल 4 नंबर आहे. मग कोणाचाही विचार न करता, कुठलाही फॉर्म्युला यूज न करता डायरेक्टली 4 0 इथं देऊन टाका, तुमचं उत्तर तयार आहे मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा बघा अंक घ्या 3 घ्या. 3च्या राईटला किती शून्य आता वरती इकडे 4 होते म्हणजे एक घर आपण पुढे आलो म्हणजे 3 असणार आहे, बरोबर आहे. 3 0 देऊन टाका. नंतर 4 घ्या, 4च्या बाजूला राईट साईडला किती नंबर बाकी किती 2 आहे म्हणून 2 0 द्या. त्याच्यानंतर बघा 6 घ्या, 6च्या राईट साईडला एकच नंबर उरतो म्हणून 1 0 घ्या आणि 7 ला ऍज it is घ्या कारण 7च्या राईट साईडला एकही नंबर नाहीये. तर याला म्हणतात मित्रांनो लक्षात घ्या एक्सपांडेड फॉर्म आणि एकदम सिम्पल फॉर्मॅट आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा डी दिलाय, ऍड करायचे आपल्याला, म्हणजे काय करायचं ऍडिशन करायचे. बघा मित्रांनो बघा 4872 प्लस 9854 जर आपण याला ऍड केलं तर आपल्याला अँसर भेटणार आहे ते म्हणजे काय 14,726 हे आपल्याला फायनल अँसर भेटणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ऍडिशन करताना कॅरी आउट वगैरे जे काय असेल ते व्यवस्थित करून घ्या जेणेकरून तुम्हाला काय अडचण येणार नाही. नेक्स्ट बघा सबट्रॅक्ट करायचे तुम्हाला 8000 बघा 8763 मायनस 5496. मग याच्यातून जर आपण याला सबट्रॅक्ट केलं तर आपल्याला आन्सर भेटणार आहे 3267. ठीक आहे, नेक्स्ट बघा क्वेश्चन आहे बघा एफ नंबरचा बघा काय multiply by the 4 digit to 3 digit. ठीक आहे, 4 डिजिटला काय करायचे 3 डिजिटने मल्टिप्लाय करायचे. मग 7540 ला जर 536 ने डिवाइड केलं तर मित्रांनो आपल्याला आन्सर भेटणार आहे ते म्हणजे काय तर 40,41,440, बरोबर आहे. हे त्याचं आन्सर असणार आहे 40, हा हे त्याचं काय असणार आहे फायनली आन्सर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण क्वेश्चन बघतोय पूर्ण. एकदा सपोर्टिंग करा, चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओ पण लाईक करा. बरेच विद्यार्थी व्हिडिओ बघतात मित्रांनो, खूप मेहनत लागते. ठीक आहे, आणि आपण पहिल्या पेपर पासूनच खूप गायडन्स करत आलेले. अजून इंग्लिशचा पण पेपर पाहिजे, तोही पाहिजे असेल तर कमेंट करा, पण मला स्टार्टिंगला सबस्क्रायबर वाढून द्या मित्रांनो. व्हिडिओ बघताना सबस्क्राईब करायला काहीच अडचण नाही मित्रांनो. अजून पण पुढे गायडन्स करणार आहे, लाईव्ह लेक्चर घेणार आहे आणि नेक्स्ट इयरचा सिलेबसचा पण प्रयत्न करणार आहे आपण. 10वीचे लेक्चर तर होणारच आहे, पण प्रयत्न करूया आपण का 8वी 9वीचे पण किंवा 7वीचे पण लेक्चर घेतील. ठीक आहे, चला पुढे बघा नेक्स्ट एक्झाम्पल दिलाय 9854 ला काय करायचे 23 ने डिवाइड करायचे. मग याला जर डिवाइड केलं तर आपल्याला आन्सर भेटणार आहे मित्रांनो 428 आणि रिमाइंडर असणार तो 10 आहे. लक्षात घ्या काय रिमाइंडर असणार तो म्हणजे 10. ठीक आहे, नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 4 कडे जाऊया आपण. बघा क्वेश्चन नंबर 4 असा दिलेला आपल्याला का if 4800 kg of the grain stock in a rationing shop is sufficient for the 30 days. बघा is sufficient for the 30 days, how much more grain stock is needed to supply 45 days. बघा अशा प्रकारचा क्वेश्चन दिलेला आहे. काय दिलं आपल्याला का लक्षात घ्या मित्रांनो का 1 डे ची आपल्याला ग्रेनची काय करायची आपल्याला क्वांटिटी काढून घ्यावं लागेल आपल्याला, बरोबर आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय दिलं त्याच्यामध्ये बघा जर आपण बघितलं का 30 डेजसाठी, 30 दिवसासाठी बघा राशन किती लागतं, तर 4800 लागतं. तर आपल्याला काय करायचं, 45 ला घ्यायचे बघा मित्रांनो. ठीक आहे, मग बघा आता डायरेक्टली काय grain needs for the one day, मग 4800 डिवाइड बाय 30 करा, आपल्याला आन्सर भेटणार आहे 160. किती भेटणार आपल्याला आन्सर? 160 भेटणार आहे. ठीक आहे, पुढे बघा मग grains need for the 45, मग काय करा वन डे ची प्राइस निघाली म्हणजे 45 ची काढायची आपल्याला, मग 160 इंटू 45 करा, बिकम 7200 kg. ठीक आहे, हे असणार आहे आपलं final answer. So grains are the need for the 45 days. ठीक आहे, which is the 7200 kg. हे तुम्हाला लास्टला लिहायचे. नेक्स्ट बघा बी दिलाय. ठीक आहे, बघा आता पुढचं एक्झाम्पल लक्षात घ्या मित्रांनो, का एक अशा प्रकारचं एक्झाम आता हे परीक्षेला तर येणारच आहे, पण भविष्यासाठी पण अशा प्रकारचं लक्षात घ्या मित्रांनो का तुम्हाला एक्झाम्पल हे विचारलंच जातं. ठीक आहे, तर बी केअरफुली एकदा समजून घ्या व्यवस्थित का काय नक्की ते. ठीक आहे, बघा the some trees are planting in the village, काही प्लांटेड लावले का म्हणजे झाडं काही लावायचं काम चालू होतं एका विलेजमध्ये. 120 plants for the 30 person, बघा म्हणजे काय 30 जणांना 120 झाडं त्यांना लावाय दिली. नंतर बघा if the population of the village is the 300, काही त्या गावाचं पॉप्युलेशन लोकसंख्या हे 300 दिले, then how many plants need to be supplied. बघा काय काय एकूण प्लांट किती लागणार आहे का पूर्ण गावाला तिथं प्लांट लावण्यासाठी. आता झाडे बिडे आपल्याकडे लावतात, पण काय बऱ्याच नुसते झाडे लावतात, झाड लावणार वेगळं असते, फोटो काढणार वेगळा असते, वेगळाच तमाशा उभा राहतो, बरोबर आहे, हे आपल्याला माहिती आहे, पण असं नाही करायचं मित्रांनो. बघा आता काय plants for the one person 120 divide by 30 करून घ्या, म्हणजे काय 4 प्लांट्स आहे, म्हणजे एका व्यक्तीला काय करायचे 4 झाडे लावायचे, 4 प्लांट लावायचे. मग आता टोटल 300 दिले, मग काय करा 4 इंटू 300 करा, मग आपल्याला फायनल आन्सर भेटणार विद्यार्थी मित्रांनो ते म्हणजे काय 1200, बरोबर आहे, 1200 प्लांट्स आपल्याला आन्सर भेटणार आहे. ठीक आहे, पुढे बघा नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 60 labours take a 5 days to dig 500 irrigation pits, then how many days will be 15 labours take to the same work. बघा एक काम करायचं काम चालले, त्याच्यामुळे 15 जे कामगार बघा आपल्याला, ठीक आहे ना, किती काम करतात ते शोधायचे. पण लक्षात घ्या 60 जे वर्कर आहेत, जे वर्कर किंवा आपण लेबर म्हणतो, ठीक आहे, वर्कर लिहिला तरी चालेल आणि लेबर आला तरी एकच एक्झाम्पल असणार. ठीक आहे, मग 60 लेबर काय करतात 5 दिवस, बरोबर आहे. मग आता आपल्याला फाइंड आउट करायचे बघा, तर स्टार्टिंगला काय करा 15 लेबर्स इंटू डेज घ्या आणि इकडे पण लेबर्स इंटू डेज घ्या. मग आता इकडे बघा मित्रांनो काय 16 लेबर इंटू 5 डेज आणि इकडे काय 15 इंटू डेज घ्या. मग आता मित्रांनो याच्यामध्ये फाइंड आउट किंमत करताना आपल्याला काय करायचं का 300 into sorry 300 is equal to 15 into days. मग हा 50 इकडे मल्टिप्लाय इकडे आले काय होईल डिवाइड होईल, मग 300 डिवाइड बाय 15 घ्या, मग आपल्याला डेज भेटणार आहे मित्रांनो 20 डेज. किती भेटणार आहे 20 days. So therefore 15 labours take the or took the 20 days to do the same work. ठीक आहे, समजते ना? काय 15 जर लेबर लावले तर आपल्याला 20 दिवस लागतील, लक्षात घ्या मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या, जितकं कामगारांची संख्या, लेबर असेल, वर्कर असेल, जितक्या कामगारांची संख्या जास्त असेल तितकं काम पटकन होतं. समजते ना? काय होतं? पटकन होतं. त्याला याला इन्व्हर्स प्रोपोर्शनल असे म्हणतात, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असे म्हणतात त्याला. आणि डायरेक्टली कसं असतं का वाढत जातं क्वांटिटी, काम वाढतं, बरोबर आहे. त्याला काय म्हणतात आपण? Directly proportional. आता हे एक्झाम्पल आहे ते मित्रांनो इन्व्हर्सली प्रोपोर्शनचं आहे आणि वरचं जे एक्झाम्पल होतं ते काय होतं? डायरेक्टली प्रोपोर्शनचं होतं. ठीक आहे, नेक्स्ट बघा, in the book reading movement of the book is a real, then 30 pages per day, the book will be completed in a 40 days. बघा एक मिनिट, हा बघा, the book will be completed in a 40s in the 15 days, then how many pages should be readed every day. बघा काय एका जर दिले त्यांनी का, आता बघा एक एक्झाम्पल समजून घ्या का total pages of the book बघा काय दिलं तर 30 इंटू 40 किती झाले ते एकूण 1200. नंतर बुक रीड कम्प्लिटेड बघा किती मित्रांनो 15 डेज, किती ते 15 days and book every day pages बघा आता एका दिवसा आपल्याला प्राइस दिले, टोटल दिलेले, बरोबर आहे, 1200 पानं झाले ती, आणि मग 15 डेजला सांगितले आपल्याला, मग 15 त्याला काय करायचं? डिवाइड करायचं, मग आपल्याला फायनल आन्सर भेटणार आहे 18 पेजेस. किती भेटणार आहे मित्रांनो? 18 पेजेस. नेक्स्ट बघा, for the stationary school the capital of class 5, 6, 7 are the 3000, 2000 and 5000 respectively, and the end of the year profit which is the 3600 rupees, then what share in the profit or the 6 class. बघा मग टोटल आता कॅपिटल घ्यायच्यातले काय करा, टोटल कॅपिटल घ्या बघा 3000 प्लस 2000 प्लस 5000, टोटल आपल्याला भेटणार 10,000. मग आता क्लास ऑफ शेअर आपल्याला काढा, 6चा शेअर आपल्याला काढायचे, मग काय करायचं 2000 डिवाइड बाय 10,000 इंटू 360 हा प्रॉफिट झाला. मग आपल्याला आन्सर भेटणार मित्रांनो 720. किती भेटणार? 720. So therefore profit share for the class 6 which is the 720 rupees. Okay, done. Next बघा, three friends Aman, Yash and Saksham started a business by investing rupees 80,000, 90,000 and 1,20,000 respectively. If they got the 5,800 rupees profit, then what will be the share of the Saksham? बघा सक्षमचा आपल्याला शेअर काढायचा. बघा टोटल इन्व्हेस्टिंग करून घ्या सगळ्यांची 80, 90 आणि 1,20,000 ची ऍडिशन केल्यानंतर ठीक आहे आपल्याला आन्सर भेटणार आहे 2,90,000. ठीक आहे, नेक्स्ट बघा सक्षमचा शेअर आपल्याला काढायचा आहे. मग काम करा याच्यामध्ये, तर सक्षमचा बघून घ्या याच्यामध्ये सक्षमचा शेअर किती आहे. तर मित्रांनो सक्षमचं नाव लास्टला आहे, म्हणजे इथं येणार आपल्याला 1,20,000, बरोबर. 1,20,000 डिवाइड बाय टोटल अमाऊंट किती आहे तर 2,90,000 आणि इंटू प्रॉफिट किती आहे आपला तर 5,800. मग यांनी आपल्याला जर सॉल्व्ह करून घेतला आपल्याला, बरोबर आहे, वरचे 4 0 4 0 कट झाले, राहिला काय 12 upon 29 into 500 sorry 5800. ठीक आहे, मग आपल्याला फायनल आन्सर भेटणार आहे मित्रांनो 2400. किती भेटणार आहे? 2400. So therefore suction share is the 2400. ठीक आहे, डन, लास्ट आन्सर. पुढे बघा, solve the following, select the correct option. फक्त काय करायचे मित्रांनो, करेक्ट ऑप्शन चॉईस करायचे. If the loan of the rupees 4000 is taken from the bank for the 2 years with the simple invest of the 800, then rate of interest will be. Rate of interest बघा काढायचं, याच्यामध्ये जास्त लोड घेऊ नका, फक्त ऑप्शन क्रमांक 1 लक्षात ठेवा का एक ऑप्शन या चौकटीवर तुम्हाला काय करायचे मित्रांनो, 1 टाकायचे, फक्त काय टाकायचे, 1 टाकायचे, 10% याचा आन्सर आहे. ठीक आहे, पुढे बघा मित्रांनो, Shamrao deposit rupees 20,000 in a bank for the 4 years at the 12% rate of interest, then how many total amount will be get. ठीक आहे, लास्टला त्याला किती अमाऊंट भेटेल. मग आता आपल्याला सिम्पल इंटरेस्ट काढून घ्यायचे. मग सिम्पल इंटरेस्टचा फॉर्म्युला काय, P into T into R upon 100. P म्हणजे काय प्रिन्सिपल, आर म्हणजे काय रेट ऑफ इंटरेस्ट, टी म्हणजे काय टाइम. ठीक आहे, मग इकडे बघा 20,000 into 12 into 4 divide by 100. मग आपल्याला फायनल आन्सर भेटणार 900, सॉरी 9600 आपल्याला आन्सर भेटणार आहे. नंतर टोटल अमाऊंट काढायचं आपल्याला. टोटल अमाऊंटचं काय आपल्याला काय प्रिन्सिपल आणि आपल्याला जो भेटलेला आपला इंटरेस्ट आहे तो काढायचा आहे, बरोबर आहे. प्रिन्सिपल इंटरेस्ट, मग प्रिन्सिपल किती आपला 20,000, हा 20,000 आणि प्लस आपल्याला भेटलेला हा इंटरेस्ट 900, सॉरी 9600. मग याची काय करा, ऍडिशन करा, फायनली आपल्याला आन्सर भेटणार आहे 29,600. काय भेटणार आहे 29,600 आपल्याला काय भेटणार आहे आन्सर भेटणार आहे. आणि हीच अमाऊंट त्याला काय लास्टली फायनली भेटणार आहे टोटल अमाऊंट. ठीक आहे, नेक्स्ट बघा, Samir deposit rupees 3000 in a school saving account, 10% at the interest. How many years will be get the rupees 1500 interest. ठीक आहे ना, तर काय केलं त्यांनी का 3000 रुपये गुंतवले का समजा फंड मध्ये कुठंतरी, मग 10% त्याला व्याज भेटला, इंटरेस्ट भेटला, मग तो किती वर्षानंतर त्याला काय भेटणार आहे का 1500 भेटणार आहे. ठीक आहे, मग बघा आता आपल्याला तोच फॉर्म्युला वापर केला, P into T into R upon 100, same किमती टाकून गेला, पण पी ची किंमत दिली आपल्याला का 15,000, 15,000 is equal to 3000 into 10 into T upon 100. मग याच्यामध्ये काय केलं, हा 100 इकडे डिवाइड तिकडे गेलं मल्टिप्लाय होईल आणि 3000 आणि 10 हे काय इकडे मल्टिप्लाय इकडे आले काय डिवाइड होईल. मग याच्यामध्ये बघा मित्रांनो काय होतील का, याला जर आपण सॉल्व्ह केलं वरती 4 0 खाली पण 4 0 सगळे कट झाले, तर 15 अपॉन 3 राहिला आणि 3चा टेबल 15 पर्यंत 3 5 15, म्हणून आपल्याला आन्सर भेटणार आहे 5 years and 5 years will be get there. ठीक आहे, 5 वर्ष त्याचं मित्रांनो उत्तर असणार आहे. पुढे बघा 6 नंबरचा question, the height of right angle triangle which is the 3.6 centimeter and base is the 4.8 centimeter, find the area of triangle. मित्रांनो The area of right angle triangle. आता सूत्र आपल्याला माहित पाहिजे काय, आता याच्यामध्ये बेस दिला, हाईट दिले, पण आपल्याला फॉर्म्युला माहित पाहिजे ना. The area of right triangle which is the 1/2 into base into height, अशा प्रकारे फॉर्म्युला असतो. मग 1/2 into 4.8 into 3.6. मग याला जर आपण सॉल्व्ह करून घेतलं तर आपल्याला आन्सर किती भेटणार आहे, तर 8.64 सेंटीमीटर स्क्वेअर. हे काय भेटणार आपल्याला फायनल अँड लास्ट आन्सर भेटणार आहे. पुढे बघा 7 नंबरचा question, the circumference of circle is a 616 centimetre, find its radius and diameter of the circle. आता सर्क्युमफरन्स is equal to काय दिला आपला 616 सेंटीमीटर. आपल्याला सर्क्युमफरन्सचा फॉर्म्युला माहिती आहे ना, C is equal to 2 pi r. मग ऑलरेडी सी ची किंमत दिली, मग या बाकीची किंमत टाकू द्या. 2 इंटू पाय ची किंमत 22/7 आणि आर ची किंमत मित्रांनो फाइंड आउट करायची. मग काय करा, इकडे हा 7 इकडे काय डिवाइड इकडे गेलो काय मल्टिप्लाय होईल आणि 2 इंटू 22 हा मल्टिप्लाय दोन्ही पण इकडे काय डिवाइड होईल. याला सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला आन्सर भेटणार 98 सेंटीमीटर. किती भेटणार मित्रांनो, 98 सेंटीमीटर भेटणार आहे. ही झाली रेडियस आणि डायमीटर काय, तर diameter is a twice of the radius. रेडियसच्या काय असते, डबल असते, बरोबर आहे. मग 98 इंटू जर 2 केलं तर आपल्याला आन्सर भेटणार मित्रांनो 196 सेंटीमीटर. हा झाला आपला डायमीटर आणि रेडियस आली 98 सेंटीमीटर. ठीक आहे, बघा पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, एक the ladder reaches a window 4 centimeter above the ground and it is the distance between the base of the wall and the lower and the ladder is the 3 meter, then find out the length of the ladder. बघा आता लॅडरची म्हणजे काय, आपले एक शिडी म्हणतो आपण, त्या शिडीची हाईट दिले 4 मीटर आणि नंतर बेस दिले त्याचा पाया 3 मीटर. मग by according to our law Pythagoras थेरमच्या नुसार आपण पायथागोरस थेरम वापरल्यानंतर काय, length of ladder is equal to in किंवा जो फॉर्म्युला आहे तो लिहिला तरी चालेल किंवा नाही याच्यातलं सॉल्व्ह केलं तरी चालेल, in root of h square plus b square, बरोबर. मग एच ची काय 4चा स्क्वेअर प्लस बी ची किंवा 3चा स्क्वेअर. मग मित्रांनो आपल्याला फायनली भेटणार आहे का 4चा स्क्वेअर 16 प्लस 3चा स्क्वेअर 9 आणि 16 प्लस 3 9 येतो आपल्याला 25 आणि root of 25 is become a 5. So therefore length of ladder is become a 5 metre. किती भेटणार आहे, 5. सगळे मीटर मध्ये दिले बघून घ्या, सेंटीमीटर नाही, सेंटीमीटर असेल का नाही ना. मग पुढे बघा multiply by using the expansion formula. Expansion फॉर्म्युलाचा वापरून करून काय तुम्हाला काय करायचंय, उदाहरणं सोडून घ्यायचे. आता बघा मित्रांनो दिलाय 42, बघा 42 इंटू 38 तुम्हाला दिलेलं आहे. मग आता काय करा, एक्सपान्शन फॉर्म्युला यूज करताना 42 म्हणजे काय, तर 40 प्लस 2 आणि 38 म्हणजे काय, 40 मायनस 2. मग आपल्याला माहिती आहे का हे फॉर्म्युला तयार होतं a plus b into a minus b, मग a square minus b square भेटतं, बरोबर आहे. मग 40 स्क्वेअर मायनस 2 स्क्वेअर, ए म्हणजे 40 आणि बी म्हणजे काय 2 झाला. मग 40चा स्क्वेअर वर 40चा वर्ग, आपण खूप सारे व्हिडिओ टाकून दिले तुम्ही, ठीक आहे ना, शॉर्ट ट्रिक्स स्क्वेअरचे आहे ते क्यूबचे, ते बघून घ्या, जर वाटलं तुम्हाला तर बघून घ्या, काय अडचण त्याने काय फरक होणार नाही, ठीक आहे. शॉर्ट ट्रिक्सने कसे वापरायचे पुढे कामाला येते. बघा 40चा स्क्वेअर येतो बघा मित्रांनो 16,000 सॉरी 1600 आणि मायनस 2चा स्क्वेअर 4 येतो, बरोबर आहे. मग 1600 मधून 4 मायनस केलं तर आपल्याला फायनल आन्सर भेटणार आहे 1596, बरोबर आहे. 1596 हे आपल्याला काय भेटणार आहे, फायनली आन्सर भेटून जाणार आहे. पुढे बघा नेक्स्ट बघा, find the factor by the using expression. बघा काय करायचं, जर दिलेलं एक्सप्रेशन त्याला यूज करून फॅक्टर काढायचे. बघा आता दिलेलं 4x square y minus 6x square आहे, याच्यामध्ये काय करा 2 कॉमन घ्या, मग राहिला काय ब्रॅकेटमध्ये x square y minus 3x square. मग पुन्हा याच्यामध्ये काय येईल का 2x square बाहेर येईल आणि ब्रॅकेटमध्ये राहील 2y minus 3, त्याचं फायनल आन्सर आहे. पुढे बघा find the square of the following binomial. बघा आता काय करायचं, या बायनोमियलचं काय करा तुम्हाला स्क्वेअर करायचे. मग बघा समजा 6 ला आपण ए कन्सिडर केला आणि 1 आपण वाय ला बी केला तर आपल्याला माहिती आहे ना ए मायनस बी चा फॉर्म्युला तयार होतो. ए मायनस बी चा फॉर्म्युला काय तर a square minus twice a b plus b square हा त्याचा फॉर्म्युला आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, मग डायरेक्टली फॉर्मॅट टाका, ए ची किंमत 6 आणि बी ची किंमत 1 upon y, 6 minus 1 upon y square is equal to a ची स्क्वेअर इथे 6 square minus 2 into a sorry 2 into 6 into 1 upon y plus 1 upon y चा स्क्वेअर, बरोबर आहे, म्हणजे बी चा स्क्वेअर आणि 2 इंटू ए बी म्हणजे काय, ए ची किंमत 6 आणि बी ची किंमत 1 अपॉन वाय. मग 6 चा स्क्वेअर 36, त्याच्यानंतर 2 इंटू 6 12 आणि 1 हा तसाच आणि वाय तसा इकडं, ठीक आहे, डिवाइड आणि प्लस 1 अपॉन वाय चा स्क्वेअर, 1 चा स्क्वेअर 1, वाय चा स्क्वेअर वाय स्क्वेअर, ठीक आहे, हे आपलं फायनल आन्सर आहे. पुढे बघा for the given below information find the frequency table. बघा काय करायचं, फ्रिक्वेन्सी टेबल तयार करायचा आहे. आता याच्यामध्ये दिलेले ज्या काही संख्या आहेत आपल्याला फक्त बघून घ्यायच्या, किती आहे ती स्टार्टिंग पासून जर आपण काउंट केल्या तर आपल्याला लक्षात घ्या मित्रांनो 1 to 5 पर्यंत जास्त करून नंबर आपल्याला दिसतात. किती पर्यंत दिसतात मित्रांनो, 1 to 5 पर्यंत दिसतात. मग 1 2 3 5 असे मी नंबर करून घेतले. आता 1 काउंट करा किती वेळा याच्यामध्ये येतो, तर मित्रांनो आपण ऑब्झर्व केला आपला 3 वेळा येतो. किती वेळा येतो, 3 वेळा. मग हा झाला त्याचा टॅली मार्क आणि फ्रिक्वेन्सी अंक म्हणून टाकायचा, किती वेळा जातो, 3 वेळा. नंतर 2 बघा किती वेळा आहे, 2 वेळा आहे, तर काय करा फ्रिक्वेन्सी 2 वेळा देऊन टाका. नंतर 3 बघा किती वेळा, 8 वेळा आहे, तर मग हे टॅली मार्क 8 द्या, हे 1 2 3 4 5, 5 आणि 3 8 आणि इकडे फ्रिक्वेन्सी 8. पुढे बघा 4 किती वेळा आहे, 3 वेळा आहे, तर काय करा इकडे 3 वेळा द्या. नंतर 5 किती वेळा आहे, तर 4 वेळा, तर काय करा इकडे 4 वेळा द्या. आणि फायनली मित्रांनो लास्टला काय करायचं, total frequency or n is equal to, n टाकलं तरी काय अडचण नाही, टोटल फ्रिक्वेन्सी नाही तरी झालं. एन is equal to किती मित्रांनो, याची ऍडिशन केलं आपल्याला भेटतं 20 भेटतात, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे जे मी IMP question दिले तुम्हाला हे 100% परीक्षेला येणार आहे, याच्यामध्ये काहीच बदल होऊ शकत नाही, जे दिले तेच प्रश्न येणार आहे, त्याच्यामुळे नीट उत्तर पाठांतर करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या मित्रांनो, काही पण करा पण चॅनल सबस्क्राईब करा. 7वीच्या विद्यार्थ्यांनी 6वीच्या विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून द्या. चांगले जर सबस्क्रायबर तुम्ही दिले तर मी पुढचा इंग्लिशचा पेपर टाकल, अन्यथा मी टाकणार नाही मित्रांनो, कारण खूप मेहनत लागते. आता तुम्ही वाजलेत किती रात्रीचे बघा, आता जर विचार केला तर 10:50 झाले तर मी व्हिडिओ आता शूट करतोय मित्रांनो. बघा फक्त फक्त तुमच्यासाठी कॉल मॅसेज कमेंट इतक्या येऊ राहिलेत ना, फक्त त्या विद्यार्थ्यांसाठी मी करतोय बघा. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो मी जर तुम्हाला पाठिंबा करतोय तुम्ही मला पाठिंबा करा, फक्त तुम्ही सबस्क्राईब करा, एक कमेंट करत जा, व्हिडिओ लाईक करत जा, पूर्ण व्हिडिओ बघा, बाकी काहीच करू नका आणि चांगला अभ्यास करा, चांगल्या मार्काने पास व्हा, बाकी काहीच करू नका. मी पूर्ण शिकवायला पूर्ण तुम्हाला IMP question द्यायला इथं आहे.
किती वाजता कधी असो. ठीक आहे, तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनीच कंपल्सरी चॅनल सबस्क्राईब केला असेल अशी अपेक्षा ठेवतो. काही अडचण असेल तर मला एकदा कॉल करा किंवा मेसेज करा, कमेंट करा, अगोदर कमेंट करा. जर मला नाही सोल्युशन भेटलं काय तर मग आपण चर्चा करू. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पटकन सबस्क्राईब करून घ्या, कंपल्सरी करा.